Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
कासारे येथे मोफत दोनशे नेत्ररोग तपासणी, चाळीस मोतीबिंदू शस्त्रक्रिया, पारख परिवाराचा सामाजिक प्रेरणादायक उपक्रम. साक्री तालुक्यातील कासारे येथे पारख परिवार कासारे साक्रीतर्फे मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालाजी मंगल कार्यालय कासारे येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती शकुंतलाबाई पारख होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख, उपाध्यक्षा मंगला पारख, हेमंत पारख, कांता पारख होते. कांता लक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर व नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाने दोनशे रुग्णांची नेत्ररोग तपासणी करण्यात आली. चाळीस रुग्णांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी कांता लक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार येथे करण्यात आले. मोतीबिंदूच्या रुग्णांना जाण्या येण्याची बसची सुविधा, चहा नाश्ता, जेवण व लेन्स टाकून ऑपरेशन व सर्व सुविधा मोफत होत्या. मोतीबिंदूचे ऑपरेशन करून आलेल्या रुग्णांचे शुक्रवार दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी कासारे येथे बस स्टँडवर भव्य स्वागत करण्यात आले. सुरेश पारख यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर हेमंत पारख, कांता पारख यांनीही मनोगत व्यक्त केले. शिबिराचे आयोजन सुरेश पारख, मंगला पारख व पारख परिवाराने केले होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
सर्व बंधू भगिनींनो सप्रेम नमस्कार. आपल्या कासारे येथे दोन तारखेला मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन झाले होते. त्याच्यात जवळजवळ दोनशे लोकांची मोफत डोळे तपासणी झाली. त्याच्यात पस्तीस रुग्णांची मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड झाली. त्या झाले निवड झालेल्या रुग्णांना मो मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी आज बुधवार पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला नंदुरबार येथे ऑपरेशनसाठी पाठवण्यात येते आहे. आज स्पेशल हॉस्पिटलची गाडी तुम्हाला घेण्यासाठी येत आहे आणि तुम्हाला त्या गाडीने पाठवण्यात येईल. आज तिथे गेल्यावर तुम्हाला आज ॲडमिट केलं जाईल. उद्या अकरा वाजता तुमच्यावर मोफत शस्त्रक्रिया केली जाईल, म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन होईल. आणि उद्या तिथे ॲडमिट झाल्यावर परवा तुमच्या डोळ्यांची तपासणी होईल आणि तुमच्या डोळ्यांवर ज्या रो पट्ट्या असतील त्या काढून तुम्हाला काळा चष्मा देईल दिला जाईल. आणि तुम्हाला तिथे गेल्यावर चहा, पाणी, नाश्ता, जेवण सर्व सुविधा मोफत आहे. हॉस्पिटल नवं चांगल्यापैकी आहे. तिथले डॉक्टर चांगले आहेत. तिथले जे मो सिस्टर आहेत, सेवेकरी आहेत, ते सर्व चांगल्या प्रकारे सेवा देतात आणि चांगल्या प्रकारे तुमचं ऑपरेशन केलं जाईल. तुम्हाला जी दृष्टी गेली आहे ती दृष्टी परत येईल. तुम्हाला परत नवीन दृष्टी मिळाल्यानंतर तुम्हाला हे जग जग बघण्याचा आनंद घेता येईल, जीवनाचा आनंद घेता येईल आणि कोणावर टिकून न राहता तुम्हाला जर दु- दिसायला लागलं तर तुम्ही स्वतःची कामे स्वतः कराल आणि आनंदाने जगाल. आणि या सर्व <clears throat> सुविधांसाठी तुम्हाला सर्व म- तिथे मोफत शस्त्रक्रिया, मो लेन्स टाकून ऑपरेशन केलं जाईल. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. गाडी मोठी आहे, सर्वांची बसण्याची सुविधा केली जाईल. कोणालाही म्हणजे थांबता येणार नाही, सर्वांना घे घेऊन घेत घेऊन जातील. सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि गाडी आल्यावर सर्वांनी चा व्यवस्थित शिस्तबद्ध बसायचं आहे. कोणी गोंधळ करायचा नाही, एकमेकांना सहकार्य करायचं आहे. जसं तुम्ही कुठे पिकनिकला गेले किंवा ऋषीला गेले किंवा अ, काही का सणानिमित्त कुठे गेले तर तसं तुम्ही कसं आनंदाने जातात येता, तसंच आनंदाने जा, आनंदाने या. कोणतंही टेन्शन घेऊ नका, कोणतीही भीती बाळगू नका. चा स- हॉस्पिटल चांगलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.